शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज रविवार, सुट्टीचा वार. जरा फिरायला जाता जाता एका ठिकाणी आंब्याचा बाग दिसला आणि सहज म्हणून चक्करला बागामध्ये गेलो तर तिथे असे फळमाशीचे ट्रॅप खाली पडलेले दिसून आढ दिसून आले आणि बागेची अवस्थाही खूप मोठ्या प्रमाणावर फळमाशीचा अटॅक असलेला आढळून आला. तर तेथील शेतकरी यांच्याशी चर्चा केली आणि अजूनही त्यांनी काही फळमाशीचे ट्रॅप बसवले होते ते पण पाहिले. गेल्यानंतर फळमाशा खूप जिथून जाईल त्या भागातून उडत होत्या. तर खाली असे नासलेले खराब झालेले आंबे पण पडलेले होते, ते त्यांनी आजपर्यंत उचलले नव्हते. आंब्याचा हंगाम संपलेला होता. आंब्याची हंगाम संपूनही इतके दिवस झाले तरी फळं तशीच पडली होती. आणि हे पहा, इतर ठिकाणी फळमाशीच्या ट्रॅप लावलेले आहेत, त्याचे अशा प्रकारे हाल होते. आपण हे आपल्या शेतामध्ये फळमाशीचा ट्रॅप लावल्यानंतर त्याच्याकडे कधी पाहत नसाल, त्याच्यामुळं त्या ट्रॅपची अशी अवस्था होते. त्याच्यामध्ये काय होतं, फळमाशा येतात आणि खूप म माशा झाल्या का मरतात आणि त्याच्यानंतर एक त्याचं प्रमाण असतं, तेवढ्या प्रमाणात त्याच्यात माशा आल्यानंतर त्या ट्रॅपमध्ये जो ल्यूर असतो त्या ल्यूरचा वास इतर माशांना जात नाही, त्या माशांचाच वास बाहेर जातो आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये माशा यायचं प्रमाण बंद होतं. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्याद्वारे एकच सांगायचं आहे, ज्या शेतकऱ्यांनी फळमाशीचा ट्रॅप लावलेला असेल त्यांनी कमीत कमी दोन दिवसातून त्या ट्रॅपचं निरीक्षण करावे. त्याच्यामध्ये जर काही माशा आल्या असतील तर त्या बाहेर काढून टाकाव्यात. त्याचप्रमाणे तुमच्या शेतामध्ये जे सडलेले किडलेले फळं पडतात ते ह्या फळमाशींचं अन्न पुरवठा करत असतात, कारण त्यांची अवस्था ह्या खाली पडलेल्या फळांवरच पूर्ण होते. आपल्या आंब्याच्या झाडावर जरी किंवा कोणत्याही फळझाडावर किंवा आपल्या पिकावर जरी फळं नसली तर ही जी सडकी फळं असतात खाली पडलेली, आपण बांधावर टाकतो, इकडं तिकडं टाकतो, ह्या फळांवरच त्या फळमाशीची पूर्ण अवस्था पूर्ण होते आणि त्यांचा मोठ्या प्रमाणावर प्रसार या सडलेल्या फळातून होत असतो. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे सडके फळं, टोमॅटो असतील, पेरू असतील, आंबे असतील, चिक्कू असतील, हे गोळा करायचे आणि एका खड्ड्यामध्ये पुरून टाकायचे. आपल्या फळबागेमध्ये अजिबात सडकी फळं ठेवू नका, कड किडलेली फळं ठेवू नका. त्याचप्रमाणे फळमाशीचा ट्रॅप हा दोन ते तीन दिवसातून चेक करत जा. त्याच्यामध्ये आलेल्या माशा काढून एक छोटासा खड्डा तिथेच करायचा आणि त्याच्यामध्ये गाडून टाकायच्या आणि त्यांचा नायनाट करायचा. जर तुम्ही खूप दिवस त्याच्याकडे पाहिले नाही तर या प्रकारे त्या माशा मरून जातात, सडतात आणि त्या ल्यूरचा काहीच उपयोग होत नाही. तो ल्यूर एक महिना ते तीस ते चाळीस दिवस चालणारा असतो, पण एकदा त्याच्यामध्ये जर माशा येऊन मरून गेल्या आणि आपण त्या काढल्या नाही तर मग त्याचा काही उपयोग होत नाही.
यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. फळमाशीचा ट्रॅप जर बनवला तर आपण पन्नास ते साठ सत्तर रुपयापर्यंतचा ल्यूर आणतो आणि दोनच दिवस तो जर चालला तर त्याचे आपले पैसे वसूल होत नाहीत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ल्यूर आणल्यानंतर दोन तीन दिवसांनी तुम्ही चेक करत जा, त्याच्यामध्ये जेवढ्या माशा आलेल्या आहेत तेवढ्या त्याच्यातून काढून नष्ट करत जा. शेतामध्ये सडलेले किडलेले फळे अजिबात ठेवू नका, त्यांचा योग्य प्रकारे विल्हेवाट लावा, तरच तुम्ही फळमाशीवर योग्य प्रकारे कंट्रोल मिळवू शकता. नाहीतर अशा प्रकारे आठ आठ दहा दहा दिवस महिना महिना जर तुम्ही ट्रॅप चेक केला नाही तर त्याच्यामध्ये कोळीसुद्धा घर करतो आणि त्या ल्यूरचा काही उपयोग होत नाही. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि फळमाशीचा ट्रॅप जेव्हा लावाल तेव्हा तो दोन तीन दिवसांनी चेक करा. हीच या व्हिडिओतून तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद.